इथं मात्र गडी बाद करण्याचा त्यांना इथे संधी दिली. सुंदर पोल मारण्याचा प्रयत्न मात्र या ठिकाणी पाहायला मिळतो. इथं मात्र चांगल्या प्रकारचं आक्रमण आणखीन सुंदर असं या ठिकाणी प्रामाणिकपणा या खेळातला एक नंबर जर्सी घातलेल्या खेळाडूला पंचांची शिट्टी वाजल्या अगोदरच आपला हात वर करून कबूल केलं की या ठिकाणी मी बाद झालो. चांगल्या प्रकारचा बचाव या ठिकाणी तेरा नंबर जर्सी घातलेल्या संगमेश्वरचे खेळाडू होतो. इथं मात्र लाईन क्रॉसचा मात्र चकवा देण्याचा प्रयत्न होता, मात्र एवढा चांगल्या प्रकारे बचाव केला इथे तेरा नंबर जर्सी घातलेल्या खेळाडू. तसे चांगल्या प्रकारची बॅटिंग म्हणता येईल. आता मात्र इथं मात्र फाऊल होतोय. तीन नंबर जर्सी घातलेला खेळाडू संगमेश्वर बरीच वर्ष मैदाना मैदानामध्ये खेळतोय, चांगल्या प्रकारचा अनुभव. आणि इथं मात्र आर्ली थोडासा होतोय तो दोन नंबरकडून. काहीसा पोल मारण्याचा प्रयत्न मात्र म्हणावा तितका चांगल्या प्रकारचा पोल या ठिकाणी मारला नव्हता. आणि इथे मात्र थोडासा अटॅक चांगल्या खेळाचं प्रदर्शन त्या ठिकाणी बघायला मिळते. ते तीन नंबर जर्सी घातलेला खेळाडू फक्त ताकद, फक्त चपळाई असून या ठिकाणी चालत नाही, सगळी कौशल्य या kho kho मध्ये खेळाडूकडे असावे लागतात. आणि इथं मात्र क्रॉस झालाय, गडी मारला मात्र मधल्या पाठीमध्ये पाय पडल्यामुळं त्या ठिकाणी पंचाने अचूक निर्णय या ठिकाणी दिला. आणि इथं मात्र थोडासा वरमाप करून त्याला खेळताना मात्र स्वतः बाद झालेले चिन्ह सिग्नल देऊन स्वतः बाहेर. आणि दुसरी फळी मैदानात मात्र पोलून गडी मारण्याचा वाद मात्र अयशस्वी प्रयत्न होतो तो. अतिशय संथ आणि कुल माइंडनं बचाव करतोय तो सहा नंबर जर्सी घातलेला खेळाडू. चांगल्या प्रकारची होत होतो. तिथं मात्र आर्मी होतो.
मला वाटतं या पाळीमधला एकच मिनिट शिल्लक राहिला तरी पूर्ण पळी. इथं मात्र अचूक निर्णय पंचांचा म्हणता येईल. अतिशय चांगल्या प्रकारे होल देण्यात यशस्वी ठरतोय तो संगमेश्वरचा खेळाडू सहा नंबर जर्सी घातला आणि आता मात्र त्याला माहिती आहे इथून आता आपण गेलं पाहिजे. हा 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 नाही, इथं मात्र तो बसतोय. मात्र संघासाठी चांगल्या प्रकारचं योगदान, चांगल्या प्रकारची कामगिरी करून परततोय तो सहा नंबर जर्सी घातलेला खेळाडू. इथं मात्र गोल मारण्याचा प्रयत्न मात्र अयशस्वी.